कशी करणार आहो भाकर आता?
बघा.
हं, दाखवा.
बघा.
हां.
असं पीठ चाळायचं.
हं, आम्हाला माहितीच नाही. हां, सांगा.
आणि त्याच्यावरून अजून एकदा पीठ भाकरीवरून टाकायचं. आणि हाताला असं पीठ लावायचं. असं पीठ लावलं की मग ही अशी भाकर थापायची.
बघू इकडं.
मोडली का भाकर?
बघू. असं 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 थाप टाक की जरा दोन्ही दोन्ही हातानं.
पाण्याचा हात घे.
इकडं बघा माझ्याकडं.
थोडं पाणी. खाली पीठ आहे का? लय आहे काय की पीठ खाली?
थापटा छान यायला लागली. छान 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 येईल भाकर.
गोल कर की ते.
थापड बघू. लय छान येईल बाबा. जाळ पण मोहरी सारायचा असते असा. बस बस, शिकते आता चांगली मस्तपैकी. कशी असते भाकर ढोकलून लावल्यावानी? हा.
बस काय एवढी? हा बस.
बघ कशी असते आता. कशी टाकणार आहेस? बघा भाकर स्वराची, काय छान भाकर झाली. गोल गोल गरगरीत झाली उगं निसती एकदम मस्तपैकी.
मोडल मोडल थांब.
मला टाकू पण
लई छान झाली भाकर.
धर तुझ्या हातावर.
देणार नाही.
लई छान झाली हो का स्वराची भाकर.
कशी करशील? अशी अशी सोडायची.
अगं माय. अगं माय, छान छान झाली स्वराबाई भाकर. पाणी लावा येते का आता? येते लावा पाणी. किती भाकरी केल्या ग तू?
दुसरी चालली.
आणि मी काय केले? हा, मी किती केल्या?
तू किती केलीस मला माहित नाही.
केल्याच नाही त्या का मग?
केली त्या.
लय भाकरी करू वाटतात तुला?
जाळ फुक जाळ.
हम्म? भाजी पण कर आता मग. हा? कशाची करते भाजी? हम्म?
मी वांग्याची भाजी करणार आहे. मला वांग्याची भाजी लय आवडते.
आवडते का?
हम्म.
आता किती भाकरी टाकणार आहोत ते एवढं जेवढं डब्यात पीठ आहे तेवढ्या?
झालं आता.
आता काय करता मग?
असा हात धुवायचा स्वच्छ.
दाखवा बरं भाकरी कुठं किती केल्या ती तुमच्या भाकरी अशा करून.
माझी भाकर हो का बघा किती कडक.
ती मी केलेली आहे भाकर. तुमची भाकर खाली आहे तो का तिथं?
नाही, माझी आहे भाकर.
हं. शहाणे, दाखव बरं ती तुझी बारकी भाकर.
हा, सॉरी सॉरी. हा.
सॉरी सॉरी हा.
बघा किती छान केली.
स्वरा म्हणती लई छान भाकर केली मामा तर पुढेच मारतात आता माझ्या स्वरानं लई छान भाकर केली, लई छान भाकर केली.
पातळ.
अहो का इथली तर कसली भारी झाली. लई छान झाली स्वराची भाकर.
कशी बोलते ती? टाका. राहू दे, राहू दे, शिकते आता.
मी करणार आहे भाजी.
तर पाणी ओतून ठेव ताटात. शेकाली का नाही भाकर? बघा, एकीकडे झाली भाकर. तर खायला बोलवणार आहेस का नाही मग? मला देणार आहेस का नाही भाकर? कुणाला? हम्म?
कोणाला देऊ आता?
सांग की तू.
कोणाला देऊ? तुमच्या मनावर.
अगं बाई, लई भारी बोलायली बाबा, आता काय खरं नाही. इकडं बघा की एकदा, कच्चीच आहे का हो? तसं केलं स्वरा मॅडम? ओ स्वरा, तसं पण करता तुम्ही? हम्म?
रोजच असतं आपलं तसं करायचं.
थोडा जाळ फुका की मग. फुका रे, बघ तिथं.
लागला मम्माने. लागला नाही होता.
लागला की चांगला. आता राहू दे. अगं, कच्चीच आहे दिदू. लागलाय जाळ पण.
खायला या.